जय शिवराय मित्रांनो, पीक विम्या संदर्भामध्ये एक नवीन अपडेट आहे मित्रांनो. व्हिडिओवर जर नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ, नवनवीन माहिती सविस्तर तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. खरीप दोन हजार चोवीसमध्ये जवळपास पाच ते सहा जिल्ह्याची अधिसूचना निघून सुद्धा आत्तापर्यंत शेतकऱ्याच्या खात्यामध्ये एकही रुपया आला नसल्यामुळे सुरुवातीला कंपन्यांनी सांगितलं होतं की ज्या ज्या जिल्ह्याची अधिसूचना ही जिल्हाधिकाऱ्यालयामार्फत निघाली त्यांना लगेच तात्काळ आम्ही पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा त्यांच्या खात्यामध्ये वर्ग करू. परंतु मग पीक विमा कंपन्यांनी खूप दिवस चालढकल केली असल्यामुळे जवळपास दोन हजार चोवीसचा, तेवीसचा, बावीसचा आणि एकवीसचा जवळपास चार वर्षाचे पीक विम्याचा जो गोंधळ राहिला या कंपन्यामुळं, आता या कंपन्यावर मोठी कारवाई करण्याचे सक्त निर्देश महाराष्ट्र शासनाने देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले आहेत. आणि जवळपास हा चालढकलपणा कंपन्यांचाही शेतकऱ्याच्या मुळावर बसला असल्यामुळे खूप दिवसापासून ज्या शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती दोन हजार चोवीसचा पीक विम्याचा, परंतु एकही रुपया अद्याप पीक विमा कंपन्यांनी आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग केला नाही नसल्यामुळे आता सर्व कंपन्यांचे सक्त निर्देश देऊन कंपन्यांना त्यांचे जे कंपन्यांचे जे अधिकारी आहेत, सर्व मॅनेजर, सर्व जे अधिकारी आहेत अशा कंपन्यांना, कारण बऱ्याच कंपन्या अशा सांगत होत्या की महाराष्ट्र शासनाने आपला जे हप्ता कंपन्यांना जो द्यायचा असतो तो कंपन्यांनी कंपन्यांना महाराष्ट्र शासनाने दिला नाही, परंतु जे बी शासनाचा जो हप्ता होता हा कंपनीला वितरित केला, परंतु तरीसुद्धा कंपन्यांनी पीक विमा वाटप केला नाही. आता या कंपन्यावर सर्व दोन हजार तेवीस, बावीस, एकवीसमध्ये जो गोंधळ झाला आहे हे सविस्तर याचा अपडेट शासनाला द्यावा लागणार आहे. आणि जे शेतकरी पीक विम्यासाठी पात्र होते दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस आणि चोवीस या चार वर्षाचा पीक विमा हा सर्व शेतकऱ्यांना, जो पात्र शेतकरी आहेत अशा शेतकऱ्यांना जवळपास पंधरा ते वीस दिवसामध्ये वाटप करण्याचे निर्देश सक्त शासनाने दिले आहेत, अन्यथा यांच्यावर मोठी कारवाई होणार आहे. असं एक अपडेट आहे मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.